तर घरगुती उपाय म्हणजे जी हळद आहे, थोडंसं हळद घ्या आणि हळदीला त्याच्या साईडना हे कव्हर करा, जेणेकरून जंतुसंसर्ग त्या सडाला होणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Shinde, sales manager, Nashik division, Kanhaiya agro. शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यात सर्वात मोठा भेडसावणारा आजार आपल्या गोठ्यात जो असेल तो मस्टायटीस. तो का होतो? अस्वच्छता. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अस्वच्छता आहे. गोठ्यात जर स्वच्छता जर ठेवली पावसाळ्यात तर हा आजारापासून आपण बऱ्यापैकी विजय मिळवू शकतो. तो कसा? तर गायींना जो चारा टाकतोय, धारेच्या सुरुवातीला जर चारा गेला तर धारेनंतर जे किंवा सड जे असेल त्याचे छिद्र जे असेल हे पाऊण ते अर्धा तास हे ओपन असतं, खुलं असतं. यावेळेस जर तुम्ही धारेच्या आधी जर चारा टाकून बसेल असाल तर ते गाई पटकन बसण्याचा प्रयत्न करणार. जास्त दुधाळ ज्या गायी असतील त्या पटकन बसण्याचा प्रयत्न करतात. जर खाली जे यदा कदाचित जर ती गाई बसली तर जंतुसंसर्ग त्या सडामार्फत, त्या तीतमार्फत गायींना होतो, त्यातून मस्टायटीसला आमंत्रण देतात. त्यासाठी धारेनंतर चारा जर गेला तर ती गाई 2 तास किमान मी उभी राहील. 2 तास उभी राहिली तर मस्टायटीसला बऱ्यापैकी आळा मिळेल आणि बाकीचे विकारही कमी होतील. दुसरी गोष्ट, मस्टायटीस होऊ नये यासाठी धारेनंतर चारा द्यायचा आहे. डिपिंग करा, जे सड असेल त्याला डीप कपडा वापरा, धारेनंतर ते डिपिंग करा. पोटॅशियम परमॅंगनेटचा पाणी असेल ते शिंपडा गोठ्यामध्ये, सडांना ते कास धुवून घ्या. धारेच्या आधी कास धुवा, धारेनंतरही कास धुवा. तर घरगुती उपाय म्हणजे जी हळद आहे, थोडंसं हळद घ्या आणि हळदीला त्याच्या साईडना हे कव्हर करा, जेणेकरून जंतुसंसर्ग त्या सडाला होणार नाही.